आता तीन वाजून घ्या आरोप अनगरकरांवर नगरपालिकेत आता आमच्या सगळ्या उमेदवारांनी फॉर्म भरले आम्ही सगळ्यांनी काय ठरवलं मिळून आमचे जे नाहीये महाविकास आघाडीचे जे सगळे दोन मिनिट आता सकाळी आपले जे सगळे मला बाईट द्या महाविकास आघाडीचे जे बाईट देण्यापेक्षा तुम्ही इथे या आणि अनगर भागातल्या सर्व मित्र पक्ष आहे बाईट द्या आम्ही सगळे एकत्र येऊन करणार हे इलेक्शन आपण लढवणार आहे मग आता आपल्यासोबत शिवसेना पण आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पण इथं उपस्थित आहे आपले काँग्रेसचे इंगोले साहेब आता इथं आले आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे सगळे इथले नेते कार्यकर्ते आहेत काही अपक्ष उमेदवार आपल्यासोबत आलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस किती शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष शिवसेना काँग्रेस वंचित बहुजन आघाडी आणि इतर पक्ष आणि काही अपक्षांना आपण सोबत घेऊन हे इलेक्शन आपण भागात लढवणार आहे घर आता आपण आमच्याकडे क्वालिफाईड उमेदवार आहे उत्तम प्रकाश खोकले आमच्या पूर्वजी आहे सगळ्या आम्हाला ठेवून एकोप येणार आणि मग राहत छान झाल्यावर परत एक दोन तीन दिवसानंतर ते मी तुम्हाला सांगू या गावच्या दुसऱ्या पिढीपर्यंत सगळ्यांच्या आपल्याकडे कुठले मुद्दे रक्तात भिल्ल्यामुळे मुद्दे भरपूर आहेत बारामती शहरामध्ये दादागिरी भरपूर प्रॉब्लेम आहेत निवडणुकी काही गोष्टींवर आपल्याला काम करायची गरज आहे परंतु आणि जसं आपलं इलेक्शनचा प्रचार सुरू होईल तसं आम्ही तुमच्या समोर हे सगळे मुद्दे मांडू एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आमच्या माध्यमातून सगळ्या बारामतीकरांना पण मला सांगायची आमचे सगळे उमेदवार सगळ्या पक्षाचे सामान्य घरातले सगळे उमेदवार आहेत कोणच असं मोठं कॉन्ट्रॅक्टर नाहीये कोण असं मोठं बिल्डर नाहीये जे काही त्यांच्या खिशात आहे त्याच्यातून ते समाजाला मदत करत आलेत एक सेवक म्हणून ते बारामतीकरांची काम करत आले नेहमी ते लोकांसाठी तिथं उपलब्ध असतात ते लोकांमध्ये असलेले हे सगळे उमेदवार आहेत जशी आमची लिस्ट जाहीर होईल तसं तुम्हाला ते दिसून येईल दुसरं आपण काय केलंय आपण सगळ्यांना म्हणजे जास्त करून तरुणांना आपण संधी दिली तुम्ही साधारण एक महिन्यापूर्वी साहेबांची पण प्रेस बघितली असेल तेव्हा साहेबांनी सांगितलेलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पन्नास टक्केपेक्षा जास्त जागा आम्ही तरुण उमेदवारांना देणार आणि जेव्हा तुम्ही आमची यादी बघाल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना हे दिसेल की जास्त करून आपण नवीन चेहऱ्यांना तिथे संधी देतोय तरुणांना आपण तिथं संधी देतोय युवकांना युवतींना आपण तिथं संधी देतोय काही प्रभागामध्ये आपण काही अनुभवी लोकांना पण त्यांना तिथं टिकीट दिलंय नाही असं नाही तिथं कोणतरी एक तरुण चेहरा आणि एक अनुभवी तिथं एक चेहरा दो यून ते दोघं एकत्र येऊन तिथं ते निवडणूक लढणार आहेत सगळे आपले उमेदवार उच्च शिक्षित आहेत तुम्ही जर त्यांचं सगळं एज्युकेशन बघा तर मग कोणतरी एम ए झाले कोण वकील आहे कोण डॉक्टर आहे असे सगळे उच्च शिक्षित आहेत फक्त पेट्रोल पाहिजे मोठे कॉन्ट्रॅक्टर नाहीयेत बिल्डर नाहीयेत आणि पैशाला ते थोडे कमी करायला लागले काल साहेबांचं स्टेटमेंट बघितलं तुम्हीच सगळे होता तेव्हा ते आज मला काय त्याच्या खोलात जायचं नाहीये पण बारामतीकरांना माहितीये की ते, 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 ते पर काल परवा साहेब पण काय बोलले त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये पण तुमच्या माध्यमातून मला सगळ्या बारामतीकरांना एक विनंती करायची आहे म्हणजे आता नवीन चेहऱ्यांना पण संधी ज्या पक्षामध्ये मी गेलो सामान्य उभा करायला गेल्या वर्षांमध्ये की नगरसेवा त्या पक्षाची राहिलेलं नाही तिथे उमेदवार सह्याचा तिथे अधिकार पालिकेमध्ये लोकशाही भारतीय राहिलेली नाही आणि जो कोणी निवडून जातो मुस्लिम लोक लोकांची कथा माझ्या मुलामध्ये मुस्लिम मोठ्या प्रमाणात कारण मुस्लिम होते आणि मुस्लिम हा चांगला उमेदवार आहेत जे तुम्ही एक नवीन चेहऱ्याला संधी देऊन बघा तरुणांना संधी देऊन बघा त्यांना तुम्ही तिथे काउन्सिल हॉलमध्ये पण ते नेहमी तुमच्या दारात असतील तुम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ शकता तुमचे जे काही अडचणी असतील जे काही कामं असतील किरकोळ कामं असतात लोकांची कोणाची काही स्ट्रीट लाईट रुपली असेल कोणाचं काही रस्त्याचं काही अडचण असेल काही गटारीचं काय प्रॉब्लेम असेल ट्रॅफिकची अडचण असेल आमचे जे सगळे नगरसेवक जे निवडून येतील हे सतत तुमच्यामध्ये असतील लोकांमध्ये असतील तुम्ही हक्काने त्यांच्याकडे जाऊ शकता जर काही काम झालं नसेल किंवा होत नसेल तर मग तुम्ही हक्काने तिथं जाऊन त्यांना विचारू शकता पण जे आत्ताचे जे सगळे नगरसेवक आहेत ते सगळी मोठी लोक आहेत उमेदवार आहेत सगळे शेठ लोक आहेत त्यांच्यापर्यंत सामान्य माणूस तिथं जाऊ पण शकत नाही आणि ही सिस्टीम कुठंतरी आपण बदलली पाहिजे सामान्य लोकांना आपण संधी दिली पाहिजे लोकशाही आपण तिथं जिवंत ठेवली पाहिजे आणि त्याच्यामुळं समोरच्या उमेदवारांनी काही केलं किती काही त्यांनी प्रचार केला तरी तुम्ही बारामतीचं भविष्य सामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून एक सेवक म्हणून जो तुमच्या घरात येणारे काम करणारे हा सगळा विचार करून तुम्ही त्यांना एक, एक संधी द्यावी नवीन चेहऱ्यांना एक संधी द्यावी तुमच्या माध्यमातून तीच मी विनंती सगळ्या बारामतीकरांना करेल शेतकरी सगळे लोक तिसऱ्या पिढीपर्यंत दोन पिढ्यांनी घरी या भागाला ती गडी चांगली बारामतीकर जातीवाद नको लक्ष्मी दर्शन आपला उद्योग करणं नाही बारामतीकर लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय बाहेर पडत नव्हते पण पन्नास वर्षामध्ये खूप आता बदलले बारामतीकर पण आता हुशार झाले बारामतीमध्ये सगळे आता वेल एज्युकेटेड झालेत आणि त्याच्यामुळं शंभर टक्के मला विश्वास आहे की ह्या इलेक्शन ते लक्ष्मी दर्शन घेणार नाही सरस्वती दर्शन आणि जे महत्वाचे मुद्दे आहेत काय कोणतरी तिथे येईल हजार रुपये देईल दीड हजार रुपये देईल दोन हजार रुपये देईल काही काही रेट ते काढू शकतात मला त्याबद्दल काही माहिती नाहीये आमच्या पक्षाने कधीच हे कधी केलं नाहीये पण बारामतीकरांनी सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की शेवटी आपल्या भविष्याचा प्रश्न आहे एज्युकेशन असेल किंवा चांगलं हेल्थ केअर असेल आपले रस्ते असतील आपले जे इथं बारामती नगरपालिके आहेत जो प्रचंड मोठा भ्रष्टाचार होत आलाय हा मोठा आपला मुद्दा असेल एकदा तरी तुम्ही आम्हाला एकदा संधी देऊन बघा तरुणांना संधी देऊन बघा स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी देऊन बघा तुमची सगळी कामं हे सगळे सामान्य लोक करतील आणि का करतील कारण त्यांनी ते भोगलंय हे सगळे तुमच्यातले हे उमेदवार असणार आहेत आणि तुमच्यातले उमेदवार जेव्हा तिथं काउन्सिल हॉलमध्ये जातील मगच तुमची सगळी कामं तिथं होतील हजार रुपयेसाठी दोन हजार पाच हजार जे काय दहा हजार रुपये त्यांच्याकडे पैशाची कमी नाहीये तुम्ही तुमचं मत विकू नका आपलं फ्युचर जास्त महत्वाचं आहे फक्त पाच वर्षाची ही टर्म असती पाच वर्ष तुम्ही नवीन स्वच्छ लोकांना तुम्ही एकदा संधी देऊन बघा आणि बारामतीचा आपण सगळा सर्वांगीण विकास आपण करून दाखवू आता फक्त काही ठराविक एरियामध्ये तिथं विकास झालाय मग बिघवन रोड आपल्याला दिसतो चांगला पण थोडं जर तुम्ही आत गेला ना तर मग तिथं आज पण नळाला पाणी नाहीये लोक आंघोळ बाहेर तिथं घेत असतात तिथं लोकांचे गटरी तयार नाहीये आज घरपट्टी असेल पाणीपट्टी असेल पुण्यापेक्षा आज बारामती नगरपालिकेत ते महाग झाले अपघात बारामतीत एवढे व्हायला लागलेत दर आठवड्याला कुठला ना कुठल्या तरी डम्परचा तिथं अपघात होतोय कोणतरी तिथं त्यांचं आयुष्य गमवत आहे जे। हे ट्रॅफिकची जी अडचण आहे ह्याच्यावर आपण काम केलं पाहिजे आणि हे सगळे मुद्दे जर आपल्याला आप ला मार्गी लावायचे असतील तर मग एक नवीन तुम्ही तिथं नगरसेवकांना तिथं संधी दिली पाहिजे मला विश्वास आहे की बारामती कर हे परत एकदा पवार साहेबांच्या पक्षाला संधी देतील दादा म्हणाले की बारामती शहर हे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक नंबर करून दाखवायचंय आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास मी पाच वर्षात करून दाखवणार आहे तुम्ही मी दिलेले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे न बघता मी माझ्याकडे बघून आपण गड्याडाला मतदान करावे असं आवाहन त्यांनी मेळाव्यामध्ये केलेलं आहे असेल शेवटी मला ते ज्येष्ठ आहेत त्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाहीये पण आता त्यांना पंचवीस वर्ष दिलेत आता तुम्ही म्हणताय आम्हाला पाचच वर्ष देऊन बघा आणि पाच वर्षानंतर असे बरा बरा दिवस जातील पाच वर्षानंतर तुम्हाला दिसेल की आम्ही कसं काम करतो बारामतीमध्ये प्रचाराला आपल्या बारामती नगर परिषदेकरता कुठले कुठले नेते उपस्थित राहणार ते कुणाकुणाचे मेळावे नाही काय आता आजच शेवटचा दिवस होता आज आपण सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले संध्याकाळी उद्या आम्ही सगळे बसणारे आमचे सगळे इथं ज्येष्ठ नेते आहेत शिवसेनेचे आहेत वंचित काँग्रेस सगळेच इथं आहेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेणारे आणि जे काय ते आम्हाला सांगतील त्या पद्धतीने आम्ही काय काय इथं प्रचारकांना बोलवू आणि ते पण इथं प्रचार, प्रचार करतील विविध पक्षांना आपण सामावून घेऊन हा पॅनल तयार केलेला आहे पक्षाच्या चिन्हावर ही निवडणूक लढवणार आहे का ते ते एबी त्या त्या पक्षाच्या चिन्हावर आपण महाविकास आघाडी म्हणून कसं लढतो त्या पद्धतीने तुम्ही आता सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आमदे सीट शेअर कसं असणार कशा पद्धती ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये आमचं ठर आम्ही सीट शेअरिंग आता तसं केलंय काय म्हणतो लायन्स शेर किंवा सिंहाचा जो वाटा आहे तो साजिक हे साहेबांच्या पक्षाला असणार आहे शेवटी बारामती साहेबांचं हे गाव असल्यामुळं आपली तिथे जास्त ताकद आहे आणि सगळ्यांनी ते म्हणजे समजून घेतलंय आणि त्यांनी स्वीकारलेलं आहे त्यांनी सहमती दिलीय आणि सगळ्यांचं एवढं चांगलं अंडरस्टँडिंग झालंय की सगळे हे एकत्र आले आणि काँग्रेस पण काही सीट लढवतीये वंचित शिवसेना हे सगळे काही अपक्ष उमेदवार आहेत असे सगळे मिळून आम्ही ते इलेक्शन लढवणार ज्येष्ठ नेत्यांच्या घरी नगराध्यक्ष पद सीट म्हणजे सीट दिलेलं आहे ज्येष्ठ नेते आपला प्रचार करायला उपस्थित राहणार कोण ज्येष्ठ नेते तुमच्या लोक, -लोक होते विधानसभेला कोण नाही खूप ज्येष्ठ नेते तुम्ही नाव सांगा मग मी सांगतो अजित पवारांनी तुमच्या कार्यकर्ते ते फोडले त्या संदर्भात काय सांगाल दोन तीन कार्यकर्ते काय शेवटी अजित दादांनी फोडले काका माझे आहेत त्यांनी फोडले नाही फोडले हे मला माहिती नाही पण शेवटी सगळ्यांची काय म्हणतो त्यांना सगळ्यांना एक स्वतंत्र अधिकार असतो त्यांना कुठेही जायचं असेल ते तिथं जाऊ शकतात ते तिथून लढू शकतात आणि ते तिकडे गेले असतील पण जर तिथं आमचे दोन तीन कार्यकर्ते जात असतील तर मग तिथले पण दोन चार कार्यकर्ते आमच्या संपर्कात असतात हे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो दुसरं काय मला सांगायचंय की आतापर्यंत फायनल झालं नाहीये पण बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा नाही पलीकडचा ते विरोध संपवण्याचा प्रयत्न करतायत जे मागच्या बॉडीमध्ये त्यांचे विरोधक होते त्यांना सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी तिकीट दिलंय पवारसाहेबांनी नाही पलीकडची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांनी सगळ्या त्या विरोधकांना तिकीट दिलंय त्यांना सगळ्यांना सांभाळून घेतलंय त्यांना वाटतंय की बारामतीकर त्यांना विरोध करणार नाही त्यांचा विरोध तिथं संपेल पण मला तुमच्या माध्यमातून सगळ्या बारामतीकरांना सांगायचंय की काउन्सिल हॉलमध्ये तिथं डिबेट झालं पाहिजे तिथं लोकशाही जर तुम्हाला जिवंत ठेवायची असेल तर दोन्ही तिथं आ, आ लोक असली पाहिजेत सत्तेतली पण आणि ऑपोजिशन मधली पण त्याच्यामुळं दोन तारखेला जेव्हा आपण सगळे मत द्यायला जाऊ आपण विचार केला पाहिजे आणि असे चांगले उमेदवार तिथं आपण निवडून दिले पाहिजेत जे चांगले डिबेट करतील काउन्सिल हॉल चालू ठेवतील नाहीतर हॉल आपण बघतोय काय कसं सगळं चालवत आलंय एक संधी तुम्ही देऊन बघा पाच वर्ष आपण आजपर्यंत जेवढं चांगलं काम जेवढं काम केलंय त्याच्यापेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू आम्ही म्हणजे आमचे सगळे उमेदवार ज्या पद्धतीने लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक तुम्ही ताकीनं लढवली तशी ताकद ह्या निवडणुकीमध्ये बारामती नगर परिषदेमध्ये लावणार आहात शंभर टक्के फक्त ह्या नाही प्रत्येक इलेक्शन मध्ये लावणार <laughs> <जैने दे दे। laughs> <laughs> <चार। laughs> <laughs>